नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता ना आम्ही बाहेर चाललोय. बाहेर म्हणजे कुठे, तर gas stove आणायला, gas shegdi आणायला. आमची ॲक्च्युली ना gas chi shegdi जी आहे ती खराब झाली, म्हणजे कालच्यापासून आई प्रॉब्लेम येतोय ना.
हो, प्रॉब्लेम येते.
हां, आणि जेवण बनवायला पण आईला खूप इश्यू होतोय, जेवण बनवायला बरोबर भेटत नाही. तर आज विचार केला की जाऊया, नवीनच शेगडी घेऊन येऊया. तर आता तुम्हाला गॅस दाखवतोय, म्हणजे काय इश्यू होतोय ते. हे आता सध्या आपण वापरतोय गॅस. आणि आई दाखव, हे बघा पेटवली आता गॅस, बरोबर पेटत नाही, म्हणजे जी फ्लेम आहे ना गॅसची ती पण खूप कमी आहे.
आता हे बघा, मी पेटवते. हा, बरोबर पेटत नाही,
आणि आई स्लो कर.
कमी झाली. आता स्लो करते. हा, स्लो केली की बघा पटकन गेली ना. अशी हे होते ती स्लो करा गेली ना, स्लो करा गेली की पटकन जाते ती. आता भात वगैरे आपल्याला कळ येऊन झालं की मग आपण कसं कमी गॅसवर ठेवतो ना, मग ही कमी गॅसवर ठेवली की जाते पटकन.
हा लगेच जाते, म्हणजे भात वगैरे बरोबर शिजवायला नाही भेटत. आणि दोन्ही साईडची गॅस आहे ना, गॅसची फ्लेम आहे दोन्ही साईडची पेटवून दाखव जरा एकदा. दोन्ही साईडची ना एकदम फ्लेम कमी आहे आणि ही पण कमी आहे.
हे पण कमी झालं आहे. ह्या कसे प्रायव्हेट आम्ही घेतलेली ना, प्रायव्हेटमधले अशाच असतात, प्रायव्हेटमधले अशाच असतात ना.
बंद कर.
गव्हर्नमेंटचे असतात ना, त्या भरपूर वर्ष टिकतात पण. आणि त्या जेवण वगैरे चांगलं व्यवस्थित करायला, म्हणजे अशी मोठली टोपे वगैरे काय जास्त करायचं असलं ना तर ते होतो पटापट. ह्या गॅसवर पटापट होत नाही.
एक तर फ्लेम स्लो झाले, दुसरा स्लो ठेवला तर गॅस जात, आणि तिसरा म्हणजे हात दिसतोय हा पुरा जाम आहे.
हां, गॅस जातो. हा बटन पण हे झाला आहे, दोन जाम झाला. दोन वेळा आम्ही बदलून घेतली, म्हणजे
हा एवढं जाम झालं ना एकदम बंद करवत नाही, दम लावतोय पूर्ण ना.
दोन वेळा ह्याला आम्ही रिपेरिंग करून घेतली.
हा
तर आता आले हे करायला, गॅस चेकिंग करायला, तर एका टायमाला किती घेतात तुम्हाला माहितीच आहे ना, 300 400 काय 500 पण घेतात.
हा 300-400 रुपये चार्ज करते त्यांचे, सर्व्हिस चार्ज असतं आणि गॅस ते रिपेअरिंग करायचं आलं.
हो असतोच. मी दोन वेळा रिपेरिंग करून घेतला, आता बोलली नवीनच घेते.
हां ते पण 300-400 आता परवडतं, कितींदा रिपेअरिंग करून झालेलं आहे, परत सेम सेम प्रॉब्लेम 3 महिन्यांत परत तोच प्रॉब्लेम, त्याच्यापेक्षा.
हो, त्यापेक्षा चांगले घेते जरा, म्हणजे जेवण पण पटापट होईल.
हां तर आता आम्ही जातो HP गॅसच्या इथे. तिथून ऑफिस आहे मेन HP गॅसचा, गव्हर्नमेंटचाच तो ऑफिस आहे, आणि तिकडूनच आई आता आपण घेणार आहोत ना.
हां, तिथूनच घ्याव्या. तिथली म्हणजे
बघूया तिकडे शेगडी कोणती आवडेल ती.
तिथली चांगली असतात.
हां तर मंडळी फायनली आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता जातोय डायरेक्ट HP गॅसच्या ऑफिसच्या इथे. आणि पप्पांचा पण फोन आला होता ना.
हां, ते तिकडून निघालेत, बोलले तुम्ही या तिकडून, आम्ही इथे तिकडे येणार आहे.
हां म्हणजे तिकडे आताच कामावरून सुटले, संध्याकाळचीच ॲक्च्युली आता वेळ झाले. आणि पप्पांचा फोन आलेला की ते कामावरून सुटलेत, बोलले की ते डायरेक्ट तिकडेच येणार आहात. तर आम्ही पण आता डायरेक्ट तिकडेच चाललेलो आहोत. जवळपास 10 मिनिटं लागतात ना रिक्षाने.
हां, 10 मिनिटात, 10 मिनिटाच्या अंतरावर.
हां तर मंडळी फायनली आता आपण HP गॅसच्या ऑफिसच्या इथे पोचलोय आणि बघताय पप्पा पण आलेले आहेत सोबत. आणि चला जाऊया ना आता मग, चला.
हो, चल बघायला.
इथूनच मेन ना आमच्या इथे सिलेंडर वगैरे डिलिव्हर होतात.
सिंगल है क्या?
ये तो है ना, ये तो सिंगल ऐसे ही रखा हुआ है.
अच्छा.
ऐसा मतलब ये ऐसा ले सकते हैं क्या ये?
हाँ, 1100 रुपये का आता है.
इससे डायरेक्ट पाइप लगाने का?
पाइप लगाने का और रेगुलेटर लगाने का.
अच्छा, सिंगल है.
ये लगाने का, रेगुलेटर लगा के पाइप लगेगा इसको कैसा लगेगा
अच्छा,
अच्छा, डायरेक्ट किधर भी मतलब रख सकते हैं.
जैसा. हाँ, 1100 का.
ये कितने तक आएगा? 1100.
आगे से ये साइड में, और ये वाला है ना, फिर ये जंग लग के गिर जाएगा.
मग काला होते.
हे काय ॲल्युमिनियम स्टीलचं आहे ना?
हाँ.
स्टीलचं आहे, त्याच्यावर दिसणार नाही एवढा पप्पा, काळा बोलतो.
हा, त्याच्यावर काळं पडलं तरी दिसत नाही. खराब झालेल्या ह्याच्यात दिसत नाही, त्याच्यावर काळं पडलेलं दिसणार.
हां, तर इथे ना सर्व हे बाहेरच ठेवलेत. हा मेन गव्हर्नमेंटचंच आहे ना, तर आम्ही चेक करतो. याच्यामध्ये एवढेच ऑप्शन आहेत, बघायचं आहे आम्हाला. आता आम्ही बरेच असे प्रायव्हेट आई आपण घेतो ना.
हो, घेतले तर प्रायव्हेटची बरोबर ना, हे नाही होत आग ना, म्हणजे अशी जास्त जोरात नाही हे होत. मग तरी टोपं वगैरे ठेवली ना.
हां, शॉपमधूनच घेतो, पण विचार केला की आता गव्हर्नमेंटच्या इथे येऊन चेक कर.
ती शोकेससाठी चांगले त्या वाटतात दिसायला, पण ते चांगली भाकरी वगैरे ते चपाती चांगले शेकत नाही असं मोठ्याला केल्या की.
हां,
त्या नाजूक असं जरा, आणि ह्या कसा मोठा काय पण असा आपण जास्त ठेवलं ना मोठा टोपात काय पण जेवण वगैरे, तरी हे जी आग कशी मोठी येते म्हणजे या असल्या स्टीलच्या असतात.
तर इथे ना बघा 1 2 3 4 5 ऑप्शन आहेत. हा पहिला आहे बघा 2350ला आहे, दुसरा 2700ला आहे, 2750 आहे, हा 2500ला आहे. काचेच आहे हे दोन आहेत ना, काचेच आहे, खालचा पण काचेच आहे. हा 4500चा आहे, 3500चा वरचा आहे. हे दोन काचेचे आहे. हा जरा छोटा आहे ना हे,
हा, छोटा आहे.
आणि हा खालीचा मोठा आहे जरा. बघतोय ते चूज करतोय कोणता घ्यायचा आहे तो. सेम साईज आहे ना,
ती मोठी आहे म्हणा.
तिची जाडी जरा मस्त त्या
मेन जाडीच आहे आई. हे कसे साफ करायला मेन हा बघा याच्यामध्ये आतमध्ये, हां आतमध्ये परत एक रिंग आहे, त्याच्यात तेवढा नाही, त्याच्यात नॉर्मल डायरेक्ट जॉईंटच आहे ते, म्हणजे पटकन साफ वगैरे करू शकतो.
त्या भेटत नाही साफ करायला या. ती रिंग.
हा 2700ला आहे आणि हा 2500, हा 300ला आहे, 2300ला आहे. जरा स्वस्त आहे, हा महाग आहे.
ते स्टीलचे आहेत ना.
आम्ही ह्याच्यामध्ये बघतोय दोन कन्फ्यूज आहोत, हा घेऊ की हा घेऊ. आता ना आम्ही ही फायनल केले, आम्हाला ही आवडली आहे, म्हणजे बरी आहे, चांगली आहे. आणि घरची आहे त्याची फ्लेम कमी होते ना.
आता हा, ती चायनाच्या ना दिसायला चांगल्या, पण एवढे पेटत नाही चांगल्या, एवढं टिकत पण नाही चांगल्या.
हां, त्यांचे म्हणजे ना स्लोवर केले की गॅस जाते असा सीन आहे.
आणि ह्या कशा, हा असं आहे. ती स्लोअर मी केली ना की गॅस बंदच होते सीधा एके साईडची.
हां, तर आता ही फिक्स केलं आहे.
त्याच्यामुळे आम्ही आता बदलवत आहे.
हां, त्याच्यामुळे मेन रिझन तोच आहे, नंतर गॅस चालू ठेवतो आणि माहीतच नाही गॅस बंद कधी झाली.
हो, कधी जाते ते काय कळतच नाही. हवा आला नाही की हव्याने पटकन जातं एवढं.
हां, तर आता घेतलं आहे आम्ही नवीन गॅस, पूर्ण बॉक्स सहित दिलं आहे. आणि हा पाईप पण दिला आहे, पाईप पण होता ना नवीन लागणार होता, तर पाईप घेतला आहे. टोटल बाबा किती बिल झाला?
एकूण 2900 झाला.
2000. पाईपाचे एक्स्ट्रा चार्ज घेतले 190.
200 रुपये.
हा 190 घेतले. आणि हां 2700 याचं आहे.
चांगलेच आहे पाईप.
चांगली आहे ना ही गॅस?
हा, चांगले आता खुश आहे.
बघू आता वापरल्याच्या नंतरला कळेल. आणि वॉरंटी पण आहे एका वर्षाची.
आता भाजी पोळी जेवण बनवलं.
तर मंडळी आता आम्ही घरी आलेलो आहे आणि हा बघताय नवीन आपली gas chi shegdi आणलेली आहे. पूर्ण बॉक्स पॅक आहे आणि अनबॉक्स करतोय. तसं तिथे आपण बघितलंच होता, पण घरी आल्याच्या नंतर ओपन करण्याची वेगळीच मजा असते. आई वरती कर आता. आणि इथे टेप लागले, टेप ही कर फाळीतून, त्या साईडला पण आहे. हां तिकडून पण कर. नवीन नवीन आई ते जाम खुश झाली असेल ना. खाली आहे, खाली ठेव, खाली ठेव. आता आडवी आडवी कर. हां हे बघा, एकच नंबर, पूर्ण सील पॅक आहे. मी थर्माकोल वगैरे इथे ठेवले अरे. हा बटन बघ, बटन कसं आहे, एकदम स्मूथ आहे काय चेक कर. तसंच तिथेच केलेलाच होता, बॉक्समधून फिरवायला नाही भेटला.
म्हणजे बॉक्स आधी काढायला नाही लागत, काढायला
असू दे थांब, नंतर बॉक्समधून काढून करू.
आधी काढूया
इथून काढ असं.
बॉक्स तिकडे सर.
आणि ह्याच्यामध्ये ते आतमधले हे आहेत, हे खोल जरा. मस्त आहे ना, भारी दिसतंय. अगोदर जुनी होती ना आमची शेगडी, ती आई असलीच होती ना स्टीलची, आणि ती एकदम चांगली टिकलेली आहे.
ती अशीच होती स्टीलची.
त्याच्यामुळे विचार केला की आता तीच घेऊया, ते स्टायलिश घेऊन पण फायदा.
मला याच्यातलीच आवडतं, म्हणजे अशी दिसायला चांगली नाही पण म्हणजे कसं जेवण होतं पटापट ह्याच्यावर.
हां चांगलं टिकतं. बघ इथं पण टेप आहे, याला पण टेप आहे. ह्याच्या आतमध्ये हे आहे त्याच्यावरचा, हे बघा एकदम नवीन नवीन चमकतात. हे याच्यावरती ठेवायचे आहेत आणि ते सगळं सामान आहे फिटिंगचं वगैरे. हे बघा. आणि हे खाली अशी हुक लावायचे आहेत उभा ठेवण्यासाठी. खाली इकडे लागतात ना चार कोण्याला, ते आहे ते. आणि वरती हा असा, आणि हा इकडे पाईप पण घेतलेला आहे, पाईप जॉईन करायचा आहे. आता पप्पाच करतील जॉईन, नाही पप्पा करून देतील.
हा तर पप्पाच हे पाईप वगैरे, हा
एवढं जॉईन करायचं काय आहे ना, फक्त फक्त पाईपच लावायचं आहे, बाकी काय आहे नाही.
पाईप लावायचे ते पप्पाच लावते.
आणि ह्या तर नॉर्मल बेसिक गोष्टी आहेत, त्या वरती ठेवायच्या असतात, त्या त्या जाड्यात त्या. हां ह्याच्यावर अशा ठेवा.
ही छोटीवाली
आणि इकडे मोठी वाली.
चांगल्या कंपनीची म्हणजे.
आणि कंटाळलेलो पूर्ण आम्ही, हा, जेवण करायला आईला भेटत नाही.
बघू आता बटन बघितले कसे आहे ते, मस्त
हा हे बघा एकदम मस्त स्मूथ आहे बघा, कसे फिरतायत, इझिली फिरतायत. इकडून बघा कसे दिसत,
कसे आहे ते.
हे बघा एकदम स्मूथ आहेत. आता लावल्यावर कळेल पूर्ण गॅस कशी आहे वगैरे. तर आता पप्पा नवीन गॅस लावतायत. गॅसची जी शेगडी आहे ही जुनी गॅस होती. इथे ना पाईप असा आमचा आतमधून गेलाय. आणि बाबा रेग्युलेटर काढला ना,
हो, काढतोय.
हां, पाईप.
पाईप आतमधून गेलाय ना आणि खाली असं आहे. इकडे रेग्युलेटर खालून काढलाय आम्ही, बघा इथे आहे खाली. तर पप्पा आता होलामधून पाईप टाकतायत. आतमधून टाकलंय म्हणजे कसं अडचण होत नाही, म्हणजे लागत वगैरे नाही. हा बघा जुना पाईप होता. बाबा याची वॉरंटी असते ना?
हां, 5 वर्षाचा हा खराब झाला, त्याला 4.5 वर्षच झाले तरी एवढा खराब झाला. लिकेज झाला.
4.5 वर्ष झाली तरी पण. गॅस इकडे खाली ठेवा. असा रेग्युलेटरचा पाईप काढतोय, सर्व जॉईंटच होता ना अगोदरच्या याला, त्या लावतोय. आणि हे पिन आणलेत आम्ही पाईपाला लावायलात ना पप्पा,
हो, पाईपाला सेफ्टीसाठी.
सेफ्टीसाठी. ती गरज नाही बोलले ना त्याची.
नाही गरज नाही, पण आपल्या सेफ्टीसाठी.
हां, सेफ्टीसाठी आम्ही लावून घेतोय. म्हणजे इथे लावायचे ते बघा, हा एक इथे असं जॉईंट होल आणि एक रेग्युलेटरच्या इथे. हा काढायलाच आमची नाकी न झाली एवढा, म्हणजे क्लिपची पण जरूरत नाही त्याला.
निघत नव्हता.
खरंच बोलला तो जो गॅसवाला होता ना, आणि एवढा टाईट असतं ना निघत नाही अजिबात. चला आता फिटिंग करून झालेलं आहे, दोन्ही पाईप लावलेत आम्ही. आणि आता गॅस पेटवून बघायची. आई आले बघायला पेटवायला. बाबा इकडे या बघू.
बघू दे, बघू दे किती येत आहे तो. बघू, मोठी मोठी बाजूची भेट होते आधी.
बघ पेटव.
आहे ना मोठी.
ह्या साईडची पेटव.
हां, लाईट बंद करून बघू दे.
लाईट बंद करून बघतायत.
चांगली फ्लेम आहे.
हां, बरोबर आहे.
हा, चांगली भेटते.
हां, फ्लेम मोठी आहे.
आणि आपण स्मूथ आहे ना ही फिरवायला,
हा, हे मस्त एकदम पटकन होत आहे.
पटकन होतंय. आता म्हणजे जेवण वगैरे बनवायला चांगलं होईल. आई आता हळद कुंकू लावून घेते, म्हणजे पूजाच करून घेते एक प्रकारे. कशी आपल्या इथे संस्कृती आहे, म्हणजे कोणती नवीन गोष्ट घरात आली की तिची पूजा करतो आपण. जर टिक्के लावते आई, म्हणजे हळद कुंकू लावून घेते. तर मंडळी आता आपली सर्व पूजा वगैरे करून झालेली आहे आणि एक प्रकारचं आपल्या फॅमिलीत ना नवीन मेंबरच आलेला आहे. तर आजचा हा पूर्ण दिवसभराचा व्लॉग होता. तर कशी वाटली आजची ही व्हिडिओ ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.